नांदूर मधमेश्वर धरणातून उन्हाळी पाण्याचे आवर्तन मिळावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथील शेकडो शेतकरी, महिला व पुरुष आक्रमक झाले असून उन्हाळी आवर्तनाची मागणी करूनही पाणी न मिळाल्याने संतप्त शेतकरी नांदूर मधमेश्वर धरणात जलसमाधी घेण्यासाठी निघालेले असताना यावेळी या शेतकऱ्यांना येवला व लासलगाव पोलिसांनी अडवले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पाणीप्रश्न पेटताना दिसत आहे.
सर, आम्ही सदरील वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेतकरी असून आम्ही नांदूर मधमेश्वर कालव्याखाली असतो. सर, आमचं आंदोलन 3 तारखेपासून रोज चालू आहे. प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. आम्ही आक्रोश मोर्चा केला, हंडा मोर्चा केला, बादली मोर्चा केला, तरी झोपलेलं प्रशासन हे झोपले म्हणण्यापेक्षा झोपलेल्या व्यक्तीला जागे करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेलं हे प्रशासन असून आमची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे आज आम्ही थेट निफाड येथे चाललो होतो आंदोलनासाठी, तरी येवला पोलीस स्टेशनने आम्हाला मुस्कटदाबी करून येथेच रोखून ठेवलं. या प्रशासनाचा मी तुमच्या माध्यमातून निषेध करतो आणि सांगू इच्छितो प्रशासनाला, जरी आम्हाला इथे रोखलं असेल तरी आम्ही अन्न इथेच अन्न आणि पाणी त्याग करून जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून सूचित करतो.
नांदूर स्वतः कॅनल आहे. बऱ्याच दिवसापासून मी आंदोलन करू राहिलो, हंडा मोर्चा केला. बरेच वेळेस आमचा 11 TMC पाणी असताना आम्हाला पाणी दिलं नाही, म्हणून आम्ही बऱ्याच वेळेस हंडा मोर्चा अन्नाच्या नावाखाली आम्ही बऱ्याच वेळेस मोर्चा वगैरे केला, परंतु आम्हाला पाणी मिळालं नाही. म्हणून आम्ही जलसमाधी घेण्यासाठी पिकअपवर गेलो होतो नांदूर शहरच्या. त्याच्यामुळं शासनाने आम्ही अडवलं आणि जर तुम्हाला अडवायचं असेल तर काय अधिकार आहे तुम्हाला आम्हाला अडवायचं? आम्हाला पाणी सोडा. आमची एकच मागणी आहे, जर तुम्ही आम्हाला पाणी सोडलं तर आम्हाला आंदोलन करायची गरज पडणार नाही. आमच्या हक्काचं पाणी होतं. आमचे आज बगीचे वाळू राहिले, ऊसं वाळू राहिले, एवढे पिकं वाळू राहिले, जनावराला पाणी नाही आणि विहिरीला कोरड्या पडल्या आणि आम्हाला पाणी देत नाही तुम्ही, म्हणजे हा आमच्यावर काय अन्याय आहे? आणि लोकशाहीमध्ये असं चालतं का? ज्या भागामध्ये आज माणसं जनावरं मरू राहिले तरी तुम्ही त्या भागाला 11 TMC आमचं असलेलं पाणी जर देत नसाल तर हे नाशिकवाल्यांनी आम्हाला पाणी दिलं पाहिजे, हेच आमचं मागणं आहे. म्हणून आम्ही आंदोलन करतो. आमचं पाणी बाकीच्या ठिकाणी वळवलं, नगर जिल्ह्यामध्ये आज पाणी चालू आहे आणि आमच्या वैजापुराला का ह्या असा तुम्ही भेटी जाता? आमचे कुठेही चांगले नाही म्हणून का आमचं पाणी का तुम्ही पळवलं? आम्हाला पाणी दिलं पाहिजे, हेच आमची एक मागणी आहे. आणि ह्या हिशोबाने आम्हाला एक रोटेशन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाम या भूमिकेवर स्पष्ट उभा.